सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग चोवीस. अभंग क्रमांक एकशे चोवीस. सर्प विंचू दिसे. धन अभाग्या कोळसे एक, आला डोळ्यांसी कवळ. तेणे मळले उजळ ध्रुव अंगाचे भोंवडी. भोयझाड फिरती धोंडी दोन, तुका म्हणे नाड. पाप ठाके हिता आडतीन. अर्थ, पूर्वजांनी पुरावून ठेवलेले गुप्तधन एखाद्या पापी मनुष्याच्या हाती आल्यावर त्यामध्ये त्याला सर्प, विंचू, कोळसे दिसतात. जसे कावीळ झालेल्या मनुष्याला सर्व वास्तू या पिवळ्याच दिसतात, आपल्याच शरीराभोवती गोलगोल फिरल्यास भोवतालची झाडे, दागडधोंडेही गोल फिरताना आढळतात व घेरी येते. तुकाराम महाराज म्हणतात, पूर्वी केलेले पाप आपल्या हिताच्या आडवे येते.